मागील 2 ते 3 दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यातील दक्षिण भागाला पावसानं जोरदार तडाखा दिला आहे. रत्नागिरी, लांजा, राजापूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असून अनेक ठिकाणी पाणी भरल्याच्या घटना घडल्या आहेत. मिऱ्या nagpur महामार्गावर नाणीज येथेही रस्त्यावर पाणी आल्याने शुक्रवारी मध्यरात्री हा मार्ग काही वेळ बंद ठेवण्यात आला होता. तर मुंबई गोवा महामार्गावर निवळी घाटात माती रस्त्यावर आल्याने एका मार्गिकेतून वाहतूक सुरू होती. nagpur मिऱ्या महामार्गावर नाणीज येथे उड्डाण पुलानजीक बांधकाम सुरू असताना भाग कोसळल्याने सर्व्हिस रोडवर चिखल आणि पाणी मोठ्या प्रमाणात साचलं. काही गाड्याही अडकून पडल्या होत्या. ग्रामस्थांनी मध्यरात्रीपासून पहाटे 5 वाजेपर्यंत अनेक गाड्यांना रस्ता करून दिला. विशेषतः भाज्या घेऊन येणाऱ्या गाड्या रत्नागिरीच्या दिशेनं सोडल्या, तर मोठ्या गाड्या दाभोळे लांजा मार्गे वळवण्यात आल्या. पाण्याचा वेग जोरदार असल्यानं एक मारुती कारही यात अडकून पडली होती. मुंबई गोवा महामार्गावरील निवळी घाटातही पावसानं तडाखा दिला. चिखलाचं पाणी मोठ्या प्रमाणावर एका मार्गिकेतून वाहू लागल्याने या ठिकाणाहून गाड्यांची वाहतूक बंद करण्यात आली होती. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.